नमस्कार, मी अरूण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंठा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस. काल दि.१ सप्टेंबर दुपारी 1 ते 1.5 वाजेपासून सर्वदूर जोरदार पाऊस पडत असून ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. तर काही गावातील घरात पाणी शिरले आहे तर काही गावाचा संपर्क तुटला आहे. काही ठिकाणी अतिपावसामुळे नागरिक अडकून पडले आहेत. पुन्हा एक दोन दिवस विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यांचा जोर राहून असाच पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान खात्याने वर्तविली आहे. तरी नागरिकांनी घरात राहून आपली काळजी घ्यावी व विशेष करून तळणी परिसरातील पूर्णा नदी काठावरील गावकऱ्यांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.